लोकसभेला ज्यांनी एकमेकांविरोधात शड्डू ठोकला होता ते माजी खासदार संजय काका पाटील, विद्यमान खासदार विशाल पाटील आणि नुकतेच काँग्रेस सोडून भाजपवासी झालेले पृथ्वीराज पाटील एका कार्यक्रमात गप्पा गोष्टीत रंगलेले दिसून आले. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. निमित्त होते सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आसाममधील बोडो अतिरेक्यांविरोधात झालेल्या चकमकीत सांगली जिल्ह्यातील बुधगावचे सुपुत्र लेफ्टनंट कर्नल प्रकाश बाबूराव पाटील यांनी शौर्यानं लढत वीरमरण पत्करले. त्यांच्या स्मरणार्थ बुधगाव ग्रामपंचायत आणि लोकवर्गणीतून उभारण्यात आलेल्या स्वागत कमानीचे एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लोकार्पण सोहळ्याचे. यावेळी व्यासपीठावर आजी माजी आमदार, खासदार आणि पृथ्वीराज पाटील व्यासपीठावर एकत्र होते. यावेळी तिघांमध्ये गप्पांचा फड रंगला. श्री सिद्धेश्वराच्या पावन नगरीत बुधगाव ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं माळभाग एस टी स्टँड इथं उभारण्यात आलेल्या शहीद लेफ्टनंट कर्नल प्रकाश बाबूराव पाटील प्रवेशद्वार या भव्य स्वागत कमानीचा उद्घाटन समारंभ माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री, सांगली जिल्हा यांच्या शुभ हस्ते व माननीय विशालदादा पाटील, खासदार, सांगली लोकसभा मतदारसंघ विधानसभा, माननीय इद्रिसभाई नायकवडी, विधान परिषद सदस्य, माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, संचालक, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक, सुधीरदादा गाडगीळ, आमदार, सांगली विधानसभा, माननीय संजय काका पाटील, माजी खासदार, सांगली लोकसभा, लेफ्टनंट कर्नल डॉक्टर भीमसेन चौदार, निवृत्त जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी, सांगली आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मिरज पंचायत समितीचे माजी उपसभापती विक्रमभाऊ पाटील, स्वागत कमान अध्यक्ष वैशाली विक्रम पाटील, सरपंच, ग्रामपंचायत बुधगाव, स्वागत कमान उपाध्यक्ष अविनाश शिंदे, उपसरपंच, ग्रामपंचायत बुधगाव, स्वागत कमान सचिव रामदास पाटील, तंटामुक्ती उपाध्यक्ष, बुधगाव ग्रामपंचायत अधिकारी दस्तगीर मुलानी, ग्रामपंचायत बुधगाव तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, माजी सैनिक व सर्व ग्रामस्थ बुधगाव उपस्थित होते.